नवापुर शहरात किराणा दुकानाला भीषण आग, व्यापारीचे लाखोंचे नुकसान. अग्निशमन दलाचा सतर्कतेमुळे परिस्थिती नियंत्रणात, व्यापारी बांधव हवालदिल. नवापूर शहरातील मध्यवर्ती आणि नेहमी गजबजलेल्या भागातील एका होलसेल किराणा दुकानाला भीषण आग लागली. आगीच्या धुरामुळे परिसरातील नागरिकांना एकमेकांना पाहणेही कठीण झाले होते. मात्र अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून आगीत लाखोंचे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील धडधड्या भागातील हितेश मामचंद अग्रवाल यांच्या मालकीच्या होलसेल किराणा दुकानाला अचानक आग लागली. भरदिवसा आणि गजबजलेली वस्ती असल्याने एकच धावपळ उडाली. आगीच्या धुराचे लोट दूरपर्यंत पसरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. धुरामुळे परिसरातील लोकांना एकमेकांना ओळखणेही कठीण झाले होते. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. ललित सोनार, संतोष सोनार आणि चालक सलम यांच्यासह अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवले. त्यांच्या वेळेवरच्या कृतीमुळे आग अधिक पसरली नाही आणि मोठा अनर्थ टळला. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.